Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन घेऊन येत आहे दसरा दिवाळी महोत्सव. जिंका रोज एक वॉशिंग मशीन, प्रत्येक एक हजार रुपयाच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन, तसेच सोबत तीन हजार रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट सुद्धा. गर्दीची निराशा टाळण्यासाठी सर्व ग्राहकांनी लवकरात लवकर खरेदी करावी. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच. भरपूर व्हरायटीज, भरपूर डिस्काउंट. खास दसरा दिवाळी महोत्सव. वस्त्र खरेदीवर जिंका रोज एक वॉशिंग मशीन. sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्र दालन, Mahakali collection, main road, Kavathemahankal.
Kavathemahankal तालुक्यातील नुकसानीचे तातडीने पंचनामे करा, sanjaykaka patil यांचे निर्देश. कवठेमहांकाळ तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. सरसकट सर्व शेतकऱ्यांचे तातडीने पंचनामे करा. ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे राहिलेले आहेत ते पूर्ण करून घ्या. शेतकरी कोणत्या राजकीय गटाचा आहे अथवा जात पात धर्म पाहू नका, तसे विचार देखील ठेवू नका. शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे, त्याची भरपाई मिळण्यासाठी तातडीने पंचनामे करा, असे निर्देश माजी खासदार sanjaykaka patil यांनी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना आज दिलेले आहेत. माजी खासदार sanjaykaka patil व युवा नेते prabhakarbabapatil यांनी कवठेमहांकाळ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन तसेच प्रशासकीय कार्यालयात भेट देऊन पंचनामेची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. यासाठी माजी खासदार sanjaykaka patil यांनी तालुक्याचा दौरा केला. तालुक्याच्या देशिंग, हिंगणगाव, कवठेमहांकाळ, कुची, ढालगाव या गावातील मंडळ कार्यालयांना sanjaykaka व युवा नेते prabhakarbabapatil यांनी भेटी दिल्या व सविस्तर माहिती जाणून घेतली. यावेळी झालेल्या बैठकीत विविध गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे चेअरमन तसेच माजी नगराध्यक्ष अजितदादा माने, महादेव सूर्यवंशी, सोमनाथ लाठवडे, किशोर पाटील, दयानंद सगरे, रामचंद्र आबा पाटील, ईश्वर पवार, अजय पाटील, ज्ञानेश्वर बेंडे, जलाल शेकडे, आरपीआयचे तालुकाध्यक्ष पिंटू माने, महादेव पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी sanjaykaka patil काय म्हणाले पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
माणुसकी दाखवायची आहे. लोकांचं प्रचंड मोठं नुकसान आहे. चार वर्ष माणसं अडचणीत आहे. आता तुम्ही बघताय सगळी अवस्था, कुठं उडीद आणि सोयाबीनची काय अवस्था आहे, सगळी केट झालेली आहेत मॅडम. काही लोकांच्या हातात येईना. त्यात पुन्हा ती मॉइश्चर सोळा सतरा टक्के, पुन्हा माती सात सात किलो धरायला लागली. जरा आपण सगळ्या मंडळींनी मगाशी आम्ही तिथं बोललो आपण हिंगणगावला, आमची विनंती आहे माणसांच्यावर हे आसमानी संकट आलंय, आपण सगळी शक्ती पणाला लावून या लोकांना मदत करा.
द्राक्ष बागायतदारांची अवस्था बघताय, ऊस शेतीवाल्यांची बघताय, ऊसाचं नुकसान किती झालंय बघताय. आता ते खालनं ज्या परिपक्व झालेल्या कांड्या होत्या त्याच्यात बेचर फुटायला लागली, वाढ थांबली सगळी. बरं, मी पाच सहा शुगर फॅक्टरीच्या शेती अधिकाऱ्यांशी बोललो, मी प्रशांत पाटलांशी बोललो, राजाराम बापूचे युनिट सगळे बघतात चार ते. मी दत्त इंडियाशी बोललो, त्याच्या शेती अधिकाऱ्याशी बोललो, उदगिरीशी बोललो, क्रांतीशी बोललो, सोनिरेशी बोललो. ऊसाचं सुद्धा खूप नुकसान आहे. आपण जे शासन देणार आहे मायबाप जनतेला, गोरगरीब शेतकऱ्यांना, ते त्यांना मिळू द्या. तसे जी आर आहेत, आपण काही वेगळं करत नाही. फक्त तुमची इच्छाशक्ती आणि हे पाच सात दिवस आणखी हार्डवर्क एवढं करा. सगळीजण आपण लोकांना न्याय देऊया. उद्या जर राहिलं हे तर उद्या सगळं माणसं काय येणार आहे, रोष आपल्यावर येणार आहे. तो रोष अजिबात घेऊ नका. तुमच्याकडनं पाठवा, तुम्ही मदतीला माणसं घ्या, गावातली माणसं बोलवा. कसलं राजकारण या तालुक्यात येणार नाही, कोणी तसा प्रयत्न करणार नाही. गट तट पक्ष पार्टी जात धर्म काय येणार नाही या तालुक्यात. लोकांना न्याय मिळू द्या. खूप मोठं नुकसान आहे, कंबरडं मोडलं शेतकऱ्यांचं. जरा सगळ्यांना विनंती आहे हात जोडून, अधिकारी वर्गाने अतिशय चांगलं काम करा.